आरोप केले तर मित्र पक्षांचे काय मंत्री मंत्रिपदाचा हे झाला काल कार्यक्रम, त्या मित्र पक्षांना संपवण्याचं काम भाजपा करते, हे शरद पवारांनी आरोप केले.
अरे का त्यांचे म्हणजे मला तर हे समजतच नाही की आता आमचा जो मित्रपक्ष आहे शिवसेना, त्यांच्यासोबत पन्नास लोक आहेत, आम्ही एकशे पंधरा लोक आहोत, त्यांना आम्ही मुख्यमंत्रीपद दिलं आहे. काल त्यांचे नऊ आणि आमचे नऊ असे मंत्र्यांची शपथ झालेली आहे. मला असं वाटतं की पवार साहेबांचं दुःख जरा वेगळं आहे आणि ते आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
छोटे पक्ष छोटे पक्ष छोटे पक्ष अपक्ष पक्ष आहेत, त्यांना त्यांना संपवण्याचं महत्वाचं भूमिका तुम्ही घेतली.
सर, पवार साहेबांनी पवार साहेबांनी असं पण म्हटलं
ते झालं, त्याच्यावर बोलून.
सर, पवार साहेबांनी असं पण म्हटलं की मी ज्या वेळेला काँग्रेस सोडली त्यावेळेला मी पक्ष पण बदलला आणि चिन्हही देखील बदललं. शिवसेनेच्या चिन्हावरून वाद का करतायत?
असं आहे की ज्यावेळी त्यांनी पक्ष बदलला त्यावेळी कायदेच नव्हते, डिफेक्शनचे कायदे कुठे होते तेव्हा? कोणालाही कसे बदलता यायचं? आज कायदे तयार झालेले आहेत, त्यामुळे कायदेशीर लढाई करावी लागते. त्यामुळे ती कायदेशीर लढाई शिवसेना करते आहे, शिंदेसाहेब करतायत.